कर्तव्यावर असताना नशेत, प्रवाशांच्या जीवाशी खेळ आणि आता एस टी प्रशासनाचा कडक निर्णय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने राज्यभरात अचानक मद्यपान तपासणी मोहीम राबवली आणि परिणाम सात कर्मचारी थेट निलंबित. हे सगळं घडलं अठ्ठावीस ऑक्टोबरला. कोणत्याही पार्श्व पूर्वसूचनेशिवाय एकूण सतराशे एक कर्मचाऱ्यांची तपासणी झाली. त्यात सातशे एकोणीस चालक आणि पाचशे चोवीस वाहक आणि चारशे अठ्ठावन्न यांत्रिक कर्मचारी होते. यापैकी सात जण मद्यधुंद अवस्थेत कर्तव्यावर असल्याचं निष्पन्न झाले. या प्रकरणानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट संदेश दिला, प्रवाशांच्या सुरक्षतेची खेळ सहन केला जाणार नाही. दररोज लाखो प्रवासी एस टीवर अवलंबून असतात आणि अशा निष्काळजी वर्तनामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणूनच एस टी प्रशासनाचा हा पाऊल एक कडक पण गरजेचा इशारा आहे. तुमच्या मते अशा कर्मचाऱ्यांना कायमचे निलंबन मिळायला हवं का दुसरी संधी द्यायला हवी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.